नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तुम्ही जर भारतीय नागरिक आहात आणि तुम्ही पण निवडणुकींचा हक्क बजावण्याच्या पात्रतेचे झाला असेल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. मतदान करणे हा प्रत्येक नागरिकांचा हक्क आहे. त्यामुळे निवडणुका जवळ आली की मतदान ओळखपत्र चर्चा सुरू होते. voter id card हे निवडणूक आयोगाकडून मतदान करण्यासाठी ओळखपत्र म्हणून देण्यात येते. जर तुम्ही प्रथमच मतदानाचा हक्क बजावत असाल किंवा जर तुमचं ओळखपत्र हरवलं असेल तर ते कसं Download करायचं, त्यासाठी किती वेळ लागणार, हे आपण या आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, मतदान ओळखपत्र तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील Download करू शकता. त्यासाठी तुम्हाला कोणत्याही सायबर कॅफे किंवा अन्य ठिकाणी जाण्याची गरज नाही. अगदी काही मिनिटांमध्ये तुम्ही ओळखपत्र Download करू शकता. फक्त त्यासाठी तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर असणं आवश्यक आहे. मोबाईल फोनमध्ये तुम्ही मतदान ओळखपत्राची डिजिटल कॉपी म्हणजे EPIC download करून फोनमध्ये सेव्ह करू शकता. मतदान ओळखपत्र हे निवडणूक आयुक्तकडून डिजिटल स्वरूपात Download करण्याची सुविधा खूप पूर्वीपासून सुरू केलेली आहे, पण अजूनही आपल्यामध्ये ओळखपत्र Download करण्याची पद्धत आपल्याला माहिती नाही. त्यामुळे बरेच लोकांना या सुविधेचा लाभ घेता येत नाही. voter id card म्हणजे मतदार ओळखपत्र हे एक फोटो ओळखपत्र आहे जे दाखवून भारतातील नागरिक मतदान करतात. याला इलेक्ट्रॉल फोटो आयडेंटिटी कार्ड म्हणजे EPIC म्हणूनही ओळखलं जातं. कित्येक लोक ओळखपत्रासाठी तासनतास कॅफेच्या बाहेर रांगा लावून उभे राहतात. voter id card download करणं ही खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही घरात बसून मतदारपत्र निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरून Download करू शकता. ऑनलाईन voter ID download कसे करायचे? तर मित्रांनो, मोबाईलमध्ये मतदार ओळखपत्र Download करण्यासाठी तुम्ही काही सोप्या स्टेपचा वापर करू शकता. त्या पुढीलप्रमाणे, सर्वात प्रथम आपल्या राष्ट्रीय निवडणूक आयोगाच्या अधिकृत वेबसाईटवर www.eci.gov.in वर जावे लागेल. त्यावरील मेनू सेक्शनवर क्लिक करावे. त्यानंतर त्यामध्ये डाउनलोड EPIC हा पर्याय निवडा. तुमच्या पेजवर नवे पेज ओपन होईल. त्यामध्ये वेगवेगळे पर्याय दिसतील. त्या स्क्रीनवर खाली रोल करून सर्व्हिस सेक्शनमध्ये जा. त्याखाली EPIC डाउनलोडवर क्लिक करा. त्यानंतर तुमचा register mobile number, email ID, EPIC number आणि कॅप्चा कोड भरल्यानंतर तुम्हाला रिक्वेस्ट OTPवर क्लिक करावं लागेल. रजिस्टर नंबरवर एक OTP येईल, तो टाकल्यावर व्हेरीफाय आणि लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला EPIC number आणि राज्य निवडावे लागेल. तसं सर्चवर क्लिक करा, download for voter ID card. आता एक न्यू पेज ओपन होईल. त्यावरील डाउनलोड EPICवर क्लिक करा. आता तुमच्या फोनमध्ये मतदान ओळखपत्राची PDF copy download झाली असेल. मित्रांनो, भारतीय नागरिक या नात्याने तुम्हाला मतदान करण्याचा हा एक घटनात्मक हक्क आहे. तुम्ही जर 18 वर्ष पूर्ण केलेले भारतीय नागरिक असाल तर तुम्ही मतदान करण्यासाठी पात्र झाला आहात. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपले मतदान करण्याची संधी सोडू नका. अशा प्रोसेसनुसार लगेच आपले मतदान ओळखपत्र Download करून घ्या.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.